नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण सप्ताह दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दरम्यान साजरा केला जात आहे. तर आज सव्वीस जुलै म्हणजेच पाचवा दिवस. आजचा विषय आहे कौशल्य विकास व तंत्रज्ञान. पाचव्या दिवशी जो पहिला उपक्रम घेण्यात येत आहे तो आहे भूमिकाभिनय. यामध्ये विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री कौशल्य संबंधित विविध तंत्रे आणि विपणन धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिकाभिनय या उपक्रमात सहभागी होतील. दुसरा जो विषय आहे तो आहे सांस्कृतिक व ऐतिहासिक जागृती. यामधील उपक्रम आहे ऐतिहासिक स्थळाला भेट. कौशल्य, ऐतिहासिक जागृती, सांस्कृतिक समज, निरीक्षण व विश्लेषण. तर यामध्ये ऐतिहासिक स्थळाला भेट द्यायची आहे. ज्या ऐतिहासिक वास्तूला संपन्न असा वारसा लाभलेला आहे, सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे, अशा ऐतिहासिक वास्तूबद्दल तज्ज्ञ किंवा गाईड यांच्याकडून विद्यार्थी माहिती गोळा करतील आणि त्याची माहिती सांगतील. ऐतिहासिक वारशाचे जतन व संरक्षणाचे महत्त्व, त्यांचे भूतकाळातील संस्कृती समजून घेण्यात त्यांचे महत्त्व, समकालीन स समाजावर त्याचा होणारा परिणाम यावर चर्चा करतील. त्याचप्रमाणे विद्यार्थी विविध गोळा केलेल्या ऐतिहासिक कलाकृती व वस्तू यांच्या संग्रहातून शाळेमध्ये ऐतिहासिक वस्तुसंग्रहालयाचे प्रदर्शन करू शकतील. त्याच विद्यार्थी ऐतिहासिक व्यक्तीचे योगदान याबाबत त्यांच्या उपलब्ध स्मारकातून माहिती गोळा करतील. त्याचप्रमाणे स्थानिक इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तीचे त्यांचे समाजातील योगदान, त्यांचे कार्य यावर चर्चा करतील व त्यांच्या सन्मानाचे महत्त्व समजून घेतील. तिसरं आहे निसर्ग व शेतीतून अध्ययन. तर यामध्ये सेंद्रिय शेती, बागायती, रोपवाटिका, कृषी बाजार, दुग्ध संकलन केंद्र, पशुपालन प्रशिक्षण केंद्र, सहकारी संस्था, उद्याने, वने, बाग, तळे यांना भेट या उपक्रमांचा समावेश यात करता येईल. यामध्ये कौशल्य आहे पर्यावरणीय जागरूकता, शोध, सर्जनशीलता. तर यामध्ये विद्यार्थी या उपन उपक्रमांतर्गत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उद्दिष्टपूर्तीसाठी भेट देतील. विविध वनस्पती, प्राणी, त्याचप्रमाणे विविधता, सातत्य, नैसर्गिक प्रक्रिया यांचे मुद्देनिहाय निरीक्षण करतील. तसेच विद्यार्थी सजीवांच्या प्रकाराचे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्तन, प्राण्यांची राहण्याची ठिकाणे याबाबत निरीक्षण करतील.
चौथा आहे घरगुती कामातून शिकणे. यामध्ये स्वयंपाक करणे, स्वच्छता आणि बागकाम. कौशल्य आहे नियोजन, मोजमाप, वेळेचे व्यवस्थापन, संयम आणि पर्यावरणाची समज. स्वयंपाक. तर यामध्ये विद्यार्थी स्वयंपाकातील एखादा खाद्यघटक तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, पाककृती, त्या दरम्यान आवश्यक सुरक्षितता नियम, स्वच्छता याबाबत माहिती सांगतील. त्याचप्रमाणे साफसफाई व स्वच्छता, विद्यार्थी स्वच्छतेचे महत्त्व विशद करतील. हॅकेथॉनमध्ये कोडिंग स्पर्धा घ्यायच्या आहेत. तर कोडिंग म्हणजेच एक विशिष्ट समस्या एका ग्रुपला दिली जाते आणि त्यामध्ये ते विद्यार्थी प्रोग्रामिंग करतात आणि त्याचं समस्येचं निराकरण करत असतात. तर अशा प्रकारे ही स्पर्धा असते. त्यानंतर प्रसारमाध्यम आणि करमणूक. आपणास माहिती आहे की सध्याचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे. त्याचप्रमाणे विविध सोशल मीडियाचं युग आहे. संगणकीय विचार, कथा सांगणे, डिजिटल साक्षरता या सर्व कौशल्यांचा समावेश यामध्ये होत असतो. तर हे सर्व विद्यार्थ्यांकडून आपल्याला करून घ्यायचं आहे. आठवं आहे मातीकाम कौशल्य. यामध्ये मातकामातील विविध कौशल्याची माहिती देणे. तर यामध्ये शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता, कारक कौशल्य इत्यादींचा यामध्ये समावेश होतो. तर विद्यार्थी एक कला प्रकार म्हणून मातीच्या वस्तू तयार करणे, याचा इतिहास व महत्त्व याची माहिती घेतील. त्याचप्रमाणे मातीपासून विविध वस्तू, उदाहरणार्थ वाट्या, फुल फुलदाणे तयार करतील. नववं आहे बांबू कला कार्यशाळा. यामध्ये बांबू हस्तकलेचा समावेश होईल. कौशल्य शारीरिक कौशल्य, सर्जनशीलता, कारक कौशल्य, पर्यावरण जागरूकता इत्यादी. तर यामध्ये आयोजित कार्यशाळेमध्ये बांबू कापणे, आकार देणे आणि जोडणे यांचा पारंपरिक पद्धतीचा वापर करावयास शिकतील. त्याचप्रमाणे चाकू किंवा करवत याचा वापर व त्या दरम्यानची सुरक्षितता याचे पालन करतील. तसेच बांबूच्या वस्तू तयार करण्यासाठी विविध पद्धती पद्धती शिकतील. दहावं आहे पिशवी निर्मिती कार्यशाळा. यामध्ये चिंध्यापासून पिशव्या बनवणे. कौशल्य आहे शिवणकाम, कारक कौशल्य, सर्जनशीलता. सर्वात शेवटचं आहे तंत्रज्ञान, परिशिष्ट पाच ब. तर पहिलं आहे राज्यस्तरावरून ऑनलाईन कार्यशाळा. तर बघा, राज्यस्तर म्हणजेच S C R T, N C R टीवरून एखादी ऑनलाईन लिंक उपलब्ध होईल व त्या लिंकवरून आपणास ऑनलाईन तंत्रज्ञानासंबंधित कार्यशाळेत सहभागी व्हायचे आहे. दुसरं आहे विविध शैक्षणिक वाहिन्या. तर बघा, प्रशासनाने विविध शैक्षणिक वाहिन्या उपलब्ध करून दिल्या आहेत. याचा सुद्धा आपण वापर करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मार्गदर्शन करू शकतो. त्याचप्रमाणे तिसरं आहे दीक्षा ॲप. तर बघा, दीक्षा ॲप हा एक शासकीय अप्लिकेशन आहे. त्या अप्लिकेशनद्वारे शैक्षणिक व्हिडिओची निर्मिती या दीक्षा ॲपमध्ये केलेली आहे. तर म्हणूनच शिक्षक त्याचप्रमाणे पालकांनीसुद्धा दीक्षा ॲप डाउनलोड करायला हवा. चौथं आहे विद्या समीक्षा केंद्र. तर बघा, महाराष्ट्र शासनाने या केंद्राची निर्मिती केलेली आहे. यालाच व्ही एस के म्हणतात. याचे वैशिष्ट्य म्हणजे ऑनलाईन उपस्थिती, त्याचप्रमाणे चॅटबॉट, स्वाध्याय उपक्रम, चॅटबॉटमध्ये पायाभूत चाचणी हे या केंद्राचं वैशिष्ट्य आहे. तर अशा प्रकारे दिवस पाचवा आणि कोणकोणते उपक्रम या पाचव्या दिवशी घ्यायचे आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितले आहेत. तर कसा वाटला आपणास हा व्हिडिओ? जर आपणास व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.